हाय, सोनम स्मार्ट शिलाई चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. तर बघा मग मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण फोर टक्स ब्लाऊजचं संपूर्ण पेपर कटिंग बघितलेलं आहे बत्तीस साईजचं, आणि त्याचबरोबर आपण हेच पेपर कटिंग ठेवून अस्तर आणि ब्लाऊज पीससुद्धा कटिंग करून घेतलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच पार्ट टूमध्ये आपण परफेक्ट फ्रंट पार्ट कसा शिवायचा हे बघणार आहोत. अगदी स्टेप बाय स्टेप आणि महत्त्वाच्या टिप्ससोबत तुम्हाला मी फ्रंट पार्ट शिवून दाखवणार आहे. तर बघा इथे मी सर्व पार्ट कटिंग करून घेतलेले आहेत. बॅक पार्ट, फ्रंट पार्ट, बाही आणि योकपट्टी या पद्धतीने सर्व पार्ट्सचं अस्तरवरती आणि ब्लाऊज पीसवरती मी कटिंग करून घेतलेलं आहे. बाकीचे पार्ट आपण साईडला ठेवून घेऊया, कारण आपण फक्त पुढील भागाचं इथे स्टिचिंग बघणार आहोत. सो बाकीचे पार्ट मी साईडला ठेवून घेते. तर चला पुढील भाग परफेक्ट कसा शिवायचा हे आता आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा इथे मी फ्रंट पार्ट घेतलेला आहे. दोन्ही पार्ट आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत, एकाच बाजूचे होणार नाहीत याची पूर्ण काळजी घ्यायची आहे. तर बघा समोरासमोर मी पार्ट ठेवून घेतलेले आहेत आणि एक एक पार्टला मी आता अस्तर जोडून घेणार आहे. पार्ट वन जर तुम्ही बघितलं नसेल तर पार्ट वन नक्की बघा. अगदी सोप्या पद्धतीने आणि महत्त्वाच्या टिप्ससोबत तुम्हाला मी फोर टक्स ब्लाऊजचं संपूर्ण पेपर कटिंग दाखवलेलं आहे. त्याचबरोबर तेच पेपर कटिंग ठेवून मी अस्तर आणि ब्लाऊज पीससुद्धा कटिंग तुम्हाला दाखवलेलं आहे. अस्तरवरती कोणता भाग आपल्याला वाढवायचा असतो हे सुद्धा तुम्हाला अगदी डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. सो व्हिडिओ नक्की बघा. तर बघा एका पार्टला अस्तर जोडून मी एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या पार्टला मी अस्तर जोडून घेणार आहे आणि एक्स्ट्रा कापड कट करून घेणार आहे. तर बघा दोन्ही पार्टला मी अस्तर जोडून घेतलेला आहे. आता आपण योकपट्टीला अस्तर जोडून घेऊया. तर बघा उलट्या बाजूवरती आपल्याला योकपट्ट्या समोरासमोर ठेवून घ्यायच्या आहेत. ओके, आणि अस्तर जोडून घ्यायचं आहे. आपल्याला इथे इनव्हिजिबल योकपट्टी जोडायची आहे, त्यामुळे इथे मी डायरेक्ट अस्तर जोडून घेत आहे. योकपट्ट्यांना अस्तर जोडून घेतलेला आहे. आता एक्स्ट्रा कापड कट करून घेते. तर बघा आपण योकपट्ट्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत. तर ह्या दोन योकपट्ट्या आपण अस्तर जोडून घेतलेल्या आहेत आणि ह्या ज्या दोन योकपट्ट्या आहेत त्या आपण साध्या घेतलेल्या आहेत, कारण आपल्याला इनव्हिजिबल योकपट्टी जोडायची आहे, सो त्यामुळे. ओके, आता आपण फ्रंट पार्ट तयार करून घेऊया. तर बघा इथे मी एक पार्ट घेतलेला आहे आणि आपण जे पेपर कटिंग केलेलं आहे ते इथे मी घेतलेलं आहे. आता बघा पेपर कटिंग करताना आपण जे टक्स टाकलेले आहेत तेच टक्स आपण ब्लाऊजवरती कसे टाकायचे ते दाखवते. तर बघा जिथे जिथे आपण टक्स टाकलेला आहे तिथे मी या पद्धतीने फोल्ड करून कट मारून घेत आहे, म्हणजेच होल करत आहे. त्यामुळे आपल्याला टक्स टाकायला अगदी सोपं जाईल.
तर बघा मग मी चारही टक्सला व्यवस्थित होल पाडून घेतलेले आहेत. आता बघा मी एका पार्टवरती हे पेपर कटिंग ठेवून घेतलेलं आहे. व्यवस्थित चेक करायचं आहे एकसारखं आलेलं आहे की नाही आणि इथे मी पिन लावून घेतलेली आहे. ओके, आता आपण जे हे होल पाडलेले आहे त्या होलामध्ये आपल्याला या पद्धतीने मार्किंग करायचं आहे आणि जे टक्स टाकलेले आहे त्या टक्सचं सुद्धा मार्किंग आपल्याला करून घ्यायचं आहे. लक्षात राहू द्या, टक्स टाकताना टक्स खालीवर येणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. सो बघा इथे मी चारही टक्सचं मार्किंग केलेलं आहे. तर बघा आपण हे चार टक्स इथे टाकलेले आहेत. आता आपण पटीने टक्सचं मार्किंग करून घेऊया. तर हे मार्किंग करताना थोडंसं डार्क आपल्याला मार्किंग करायचं आहे. आता बघा मी चारही टक्स टाकून घेतलेले आहेत. आता मी काय करणार आहे, दुसरा जो पार्ट आहे तो मी ह्या पार्टवरती ठेवून घेणार आहे. ओके, व्यवस्थित चेक करायचं आहे आणि एकावरती एक आपले पार्ट आले पाहिजेत या पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत. तर बघा एकावरती एक पार्ट मी ठेवून घेतलेले आहेत आणि या पद्धतीने थोडंसं मी टॅप करून घेतलं. तर बघा आपले चारही टक्स ह्या पार्टवरती सुद्धा उमटलेले आहेत. आता मी टक्सचं मार्किंग करून घेते. तर बघा दोन्ही पार्टवरती टक्सचं मार्किंग झालेलं आहे. आता आपण टक्स टाकून घेणार आहोत. तर बघा टक्स टाकताना टिप लॉक करायचे आहे. तर बघा टिप लॉक करून मी टक्स इथे टाकून घेतलेला आहे. तुम्ही ते डबल टिप सुद्धा मारू शकता, पण इथे मी सिंगल टिपच मारणार आहे. तर बघा मग या पद्धतीने आपल्याला चारही टक्स टाकायचे आहेत. या पद्धतीने टक्स टाकले तर छान पफ क्रिएट होतो. तर बघा मग आपले चारही टक्स टाकून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आपला पफ किती छान क्रिएट झालेला आहे. आता हे जे एक्स्ट्रा आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ओके, तर बघा या पद्धतीने आपला एक पार्ट तयार झालेला आहे. आता आपण दुसऱ्या पार्टला टक्स टाकून घेणार आहोत. तर बघा मग मी चारही टक्स टाकून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा पफ इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता दोन्ही पार्टला खूप सुंदर असा पफ क्रिएट झालेला आहे. या पद्धतीने जर तुम्ही टक्स टाकले तर तुमचा ब्लाऊज हा खूप सुंदर फिटिंगला बसतो. आता आपण योगपट्ट्या जोडून घेणार आहोत. ओके, आपल्याला इथे इनविजिबल योगपट्टी जोडायची आहे, त्यामुळे इथे आपल्याला दोन योगपट्ट्या लागणार आहेत. एका योगपट्टीला मी अस्तर जोडून घेतलेला आहे. ओके, ज्या योगपट्टीला अस्तर जोडून घेतलेला आहे ती योगपट्टी आपल्याला वरती ठेवायची आहे.
ही जी योगपट्टी आहे ती पाव इंच आपल्याला पुढे ठेवायची आहे आणि या पद्धतीने आपली हुकलूक पट्टीची लाईन जी आहे ती सरळ आली पाहिजे. या पद्धतीने आपल्याला ही पट्टी ठेवून घ्यायची आहे. तर बघा मी पाव इंच पुढे ही पट्टी ठेवलेली आहे आणि खालून आपली साधी योगपट्टी इथे ठेवायची आहे. आपण दोन्ही योगपट्ट्या सोबत जोडणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक एक योगपट्टी जोडू शकता. तर बघा मी दोन्ही योगपट्ट्या सोबत जोडून घेत आहे. पहिल्यांदा मी टीप लॉक करून घेतलेले आहे आणि आता हळूहळू मी दोन्ही योगपट्ट्या व्यवस्थित जोडून घेणार आहे. आपल्याला इथे डबल टिप मारून घ्यायची आहे. तर बघा मग इथे मी डबल टिप मारून घेतलेली आहे आणि टिप लॉक करून घेतलेली आहे. आता बघा दोन्ही योगपट्ट्या एकावरती एक ठेवून घ्यायच्या आहेत. बघा या पद्धतीने, आणि हा पार्ट या पद्धतीने फोल्ड करून दोन्ही योगपट्ट्याच्या मधोमध ठेवायचा आहे. लक्षात राहू द्या, योगपट्टीला टीप मारताना आतमध्ये जे आपण फोल्ड केलेलं आहे त्याच्यावरती टीप बसणार नाही याची पूर्ण काळजी घेत आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. कारण आपल्याला काय करायचं आहे, आतमध्ये जे आपण फोल्ड केलेलं आहे ते आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याच्यावरती टीप अजिबात बसता कामा नये. सो व्यवस्थित टीप इथे मी लॉक करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आतमध्ये जे आपण फोल्ड केलेलं आहे ते आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने मी बाहेर काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आपली हुकपट्टीची जी लाईन आहे ती अगदी सरळ आलेली आहे आणि ह्या साईडला बघा आपली योगपट्टी थोडीशी जास्त झालेली आहे, ती मी कट करून घेतलेली आहे. थोडंफार एक्स्ट्रा झालेलं असेल तर ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला अगदी सरळ करून घ्यायचं आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता आपली इनव्हिजिबल योगपट्टी एका पार्टला जोडून झालेली आहे. आता आपण दुसऱ्या पार्टला सुद्धा योगपट्टी जोडून घेणार आहोत. ओके, तर बघा ह्या साईडला सुद्धा योगपट्टी जोडताना आपल्याला दोन योगपट्ट्या लागणार आहेत. अस्तर जोडलेली योगपट्टी मी वरती ठेवून घेतलेली आहे आणि साधी योगपट्टी मी खाली ठेवून घेतलेली आहे. पहिल्यांदा मी टिप लॉक करून घेतली आणि त्यानंतर मी टिप मारायला सुरुवात केलेली आहे. एकसारखं पाव इंचाचं मार्जिन पकडत मी टिप मारून घेत आहे. तर बघा इथे डबल टिप मारून घेतलेली आहे. आता दोन्हीही योगपट्ट्या एकावरती एक ठेवून घ्यायच्या आहेत आणि हा जो वरचा पार्ट आहे तो आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून दोन्ही योगपट्ट्याच्या मधोमध ठेवायचा आहे. ओके, आणि बघा मग या पद्धतीने पाव इंचाचं मार्जिन पकडत मी इथे टिप मारून घेतलेली आहे. आता आतमध्ये फोल्ड केलेला पार्ट आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हा सुद्धा पार्ट अगदी परफेक्ट आलेला आहे आपला. आणि ह्या साईडला बघा थोडीशी योगपट्टी आपली जास्त झालेली आहे, ती मी कट करून घेणार आहे. योगपट्टी जर जास्त झालेली असेल तर आपल्याला या पद्धतीने ती कट करून घ्यायची आहे.
तर बघा दोन्ही पार्टला मी इनविजिबल योकपट्टी जोडून घेतलेली आहे. आता आपण हुकलूक पट्टी जोडणार आहोत. ओके, तर बघा इथे मी हुकलूक पट्टीसाठी दीड इंचाच्या पट्ट्या कट केलेल्या आहेत. लूक पट्टीसाठी मी डबल पट्टी दीड इंचाची कट केलेली आहे, म्हणजे पूर्ण पट्टी आपली तीन इंचाची होणार आहे आणि हुक पट्टीसाठी मी दीड इंचाची पट्टी सिंगल कट केलेली आहे. ओके, लूक पट्टी तुम्ही तुमच्या चॉईसने कमी जास्त करू शकता. ओके, लूक पट्टीला मी अस्तर जोडून घेतलेला आहे आणि आपल्या दोन पट्ट्या इथे तयार झालेल्या आहेत. हुक पट्टीला मी पाव इंच फोल्ड करून टीप मारून घेत आहे आणि लूक पट्टीला मी अर्धा इंच या पद्धतीने फोल्ड करून टीप मारून घेत आहे. हुक लूक पट्ट्या जोडण्यासाठी आपल्या दोन्ही पट्ट्या तयार झालेल्या आहेत. ओके, पहिल्यांदा मी हुक पट्टी जोडून घेणार आहे. हुक पट्टी जोडताना सरळ बाजूवरती आपल्याला हुक पट्टी ठेवून घ्यायची आहे आणि पाव इंचावरती टीप मारायची आहे. एक्स्ट्रा जी पट्टी आहे ती मी खालून कट करून घेतलेली आहे आणि आतमध्ये व्यवस्थित पट्टी फोल्ड केलेली आहे. आता या पट्टीला आपल्याला दाब टीप द्यायची आहे. तर बघा मग इथे मी दाब टीप देऊन घेतलेली आहे. आता पट्टी आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. सो बघा पट्टी मी या पद्धतीने आतमध्ये फोल्ड केलेली आहे आणि टीप मारून घेत आहे. तर बघा हुक पट्टी मी जोडून घेतलेली आहे. आता आपण लूक पट्टी जोडून घेणार आहोत. बघा खूप सुंदर आपला पार्ट इथे तयार झालेला आहे. आता लूक पट्टी जी आहे ती आपल्याला उलट्या साईडने ठेवून टीप मारून घ्यायची आहे. लूक पट्टी जोडताना पार्ट सुद्धा आपल्याला उलटा ठेवायचा आहे आणि पट्टी सुद्धा आपल्याला उलटीच ठेवून घ्यायची आहे. आणि बघा मग एक्स्ट्रा पट्टी मी कट करून घेतलेली आहे आणि आतमध्ये पट्टी फोल्ड केलेली आहे. आता ह्या पट्टीला सुद्धा आपल्याला दाबटीप द्यायची आहे. दाबटीप दिल्यानंतर पट्टी आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. पट्टी फोल्ड केल्यानंतर आपल्याला पट्टीच्या मधोमध टीप मारून घ्यायची आहे, कारण आपण लुक हे मशीनवरती तयार करणार आहोत. सो त्यामुळे आपल्याला पट्टीच्या बरोबर मधोमध टीप मारून घ्यायची आहे. इथे मी टीप लॉक करून घेतलेली आहे आणि व्यवस्थित मी टीप सरळ मारून घेतलेली आहे. ओके, तर बघा या पद्धतीने मी दोन्ही पार्टना हुक लुक पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही पार्ट बघा आपल्याला या पद्धतीने एकावरती एक ठेवून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. गळ्याच्या साईडने थोडंफार एक्स्ट्रा झालेलं असेल तर ते तुम्हाला एकसारखं करून घ्यायचं आहे कट करून. ओके, तर बघा इथे किंचितसा भाग एक्स्ट्रा वाटत होता तो मी कट करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपला गळा अगदी परफेक्ट गोल दिसत आहे. आता गळ्याला आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा इथे मी दीड इंचाची पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे आणि पाव इंचावरती टीप मारून घेत आहे.
एक्स्ट्राची पट्टी कट करून घेतलेली आहे आणि पट्टी व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करून घेतलेली आहे. टीप मारून घेतल्यानंतर आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत. आता बघा, तुम्ही डायरेक्ट पट्टी या पद्धतीने फोल्ड करून हात शिलाई सुद्धा करू शकता. ओके, पण आपल्याला काय करायचं आहे, इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा, इथे मी दाबटीप देऊन घेतलेली आहे आणि पट्टी बघा आपल्याला या पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून इथे कच्ची टीप मारून घ्यायची आहे, कारण आपण इथे हातशिलाई करणार आहोत. तुम्ही हातशिलाई नाही केली तरी सुद्धा खूप सुंदर फिनिशिंग येते गळ्याला. ओके, तर बघा मग इथे मी व्यवस्थित पट्टी जोडून घेतलेली आहे. सेम याच पद्धतीने मी दुसऱ्या पार्टला सुद्धा पट्टी जोडून घेणार आहे. तर बघा, अगदी परफेक्ट आपण दोन्हीही पार्ट तयार करून घेतलेले आहेत. या पद्धतीने जर ब्लाऊज शिवला तर तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग अगदी परफेक्ट येणारच आहे, पण तुम्हाला ब्लाऊजसुद्धा अगदी परफेक्ट फिटिंगला बसणार आहे. सो या पद्धतीने नक्की ब्लाऊज शिवून बघा. पार्ट थर्ड बघायला अजिबात विसरू नका. पार्ट थर्ड हा खूप महत्त्वाचा आहे, त्यामध्ये मी तुम्हाला फिटिंगविषयी खूप सुंदर अशा टिप्स देणार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. Thanks for watching.